कढई गरम केली आणि त्याच्यामध्ये ना सात ते आठ गाजर जे आहेत ना ते बारीक किसून असे घातले. बघू शकता आपण आज जी रेसिपी बनवणार आहोत ना तर ती एकदम मस्त आणि टेस्टी अशी गाजराची खीर बनवणार आहोत. सध्या ना मार्केटमध्ये खूप सारे गाजर येऊ लागले आहेत, पण ते गार गाजरामध्ये ना तेवढासा गोडवा नाही आलेला. तर म्हटलं चला गाजराची खीरच बनवूया. तर मग मी काय केलं ना, मस्त गाजर स्वच्छ धुतले, पाण्यामध्ये ठेवले एक तासभर आणि नंतर त्याच्यानंतर पाण्यातून काढून त्याची वरची साल काढून मस्त किसून घेतले आणि लगेच आपल्याला खीर बनायला कढई गॅसवर ठेवली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये जे किसून घेतलेले गाजर आहेत ते रंग बदलूपर्यंत एकदम छान असे आलटीपलटी आलटीपलटी करून घेतले. त्या त्याच्या मस्तपैकी त्याच्यातला पूर्णतः पाणी जो आहे ना तो नितरलं की लगेच त्याच्यामध्ये दीड ग्लास दूध घालायचं. थंड किंवा गरम दूध तुम्ही घालू शकता, फुल क्रीम दूधही तुम्ही इथं घालू शकता. मस्तपैकी दूध टाकल्यानंतर मी पुन्हा मिश्रण जे आहे ना ते आलटीपलटी आलटीपलटी करायचं. गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवली तरी पण चालते, मिडियम ठेवली तरी पण चालते. त्यानंतर बघू शकता मस्त अशी उकळी येत चटचट चटचट असं गाजर जे आहे ना ते आपल्या याच्यामध्ये शिजायला लागते. मस्त चटचट होऊ लागले की आपल्याला याच्यामध्ये स्वीटनेससाठी तुम्ही साखर, गूळ तुमच्या आवडीनुसार किंवा मग मिसरी पावडर म्हणजे खडी साखरची पावडर जी असते ना तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मस्तपैकी साखर घातली आहे मी एक कप साखर त्याच्यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायची, म्हणजे मिक्स मिक्स करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे मस्त एकजीव झाले की पुढं काय करायचं ते पण मी तुम्हाला याच्यात सांगणारच आहे. पण मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं याला आणि पुन्हा चटचट चटचट होऊपर्यंत शिजवून द्यायचं. तुम्ही याच्यामध्ये तोपर्यंत ड्रायफ्रूट्स किंवा मग तुमच्याकडं खोवा असेल तर खोवा, त्याच्यानंतर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर वेलची पावडर, जायफळचं पावडर असेल तर ते सर्व जे मिश्रण आहे ना ते तयार करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला ज्या काय आहे ना तर ते टाकायचं आहे. तर माझ्याकडे इथं ना फ्रेश मलई आहे ना तर ती मी आता या स्टेजला टाकणार आहे. तर मी लगेच ह्याच दुधावरची जी फ्रेश मलई होती ना तर ती काढली होती, तर ती मी आता आपल्या ह्या जी खीर आहे ना तर त्याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि तुम्ही जर ही खीरमध्ये फ्रेश मलाई किंवा मग तुम्ही खोवा घातला ना तर तुमच्या खीरची जी चव आहे ना ती अप्रतिम अशी लागते. तर तुम्ही याला नक्की घातले पाहिजे, मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन. त्यानंतर तुमच्याकडे असतील तेवढे सगळे ड्रायफ्रूट्स तुम्हाला याच्यामध्ये बारीक कुटून टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये वेलची पावडर आणि दालची तुमचं जे जायफळ पावडर असतं ना तर ते तुम्हाला याच्यात घालायचं आहे. आपली खीर जी आहे ऑलमोस्ट बनून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गाजराची पहिले जी रेसिपी आहे ना तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर एकदा अशा प्रकारची खीर नक्की बनवून पहा. खूप घट्ट घट्टसर बनलेली आहे, खूप पातळ बनवायची नाही, नाहीतर मग खा.